हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? तुमचं झालं का जेवण? ही तर चाललंय काम. आता गरमाई पण जास्त वाढली, त्याच्यामुळं नुसतं पाणी पाणी पाणी, नुसतं पाणी पिऊ वाटतंय. इतकं गरम असं गरम व्हायला लागलंय ना, लय गरम व्हायला लागलंय. आणि इकडं आपलं चाललेलं आहे काम पॅकिंगचं आणि मसाल्याची ऑर्डर आणि मिरची पावडरची ऑर्डर आहे आपल्याला. एक मिनटं दाखवते तुम्हाला. इकडं चाललंय आपलं मसाल्याचं पॅकिंगचं कामं चालू आहेत. एवढे भरून ठेवलेत, हे अजून पॅक करायचे. ही मिरच पावडर पण केली, हे मसाल्याचे पण केले. हे मसाला आपला असा दिसतोय बघा. आता एवढे सगळे पॅकिंग करायची, अजून थोडेसे करायचे आहेत पॅक. हे असा दिसतोय आपला मसाला बघा. हे सगळे पॅकेट भरून ठेवलेत. थोडंसं ही करताना सांडतंय मिरच पावडर, भरतानाही थोडंसं सांडतच असतंय. ही अशी चालली पॅकिंग आपली. एका ताईंना मिरच पावडर पण पाहिजे आणि मसाला पण पाहिजे, हे म्हणून सगळं असं पॅक करायचं आहे. ते असं असं पॅकिंग करून ठेवलं की कुरिअरला लगेच देऊन यायचे. आता ह्याला सिल्वर पॅकिंग करायची अजून आणि मग कुरिअरला टाकायचे. असा दिसतोय आपला मसाला, एकदम छान असा कलर पण छान, नॅचरली एकदम मस्त असा नैसर्गिक पद्धतीने केलेला आपला घरगुती मसाला एक नंबर आहे आणि सगळ्यांना आवडतोय. आणि ही सगळी ऑर्डरचीच आहे, ऑर्डरच सगळी आहे ही. ही आता ही पॅक करायची, परत सिल्वर पॅक करायचे आणि कुरिअरला टाकायचे. आणि कोणाला अजून पाहिजे असेल मसाला तर नक्की आपल्या नंबरवर ऑर्डर टाका. आपला नंबर आहे 9673437363 या नंबरवर ऑर्डर टाका. का दादा आलाय ट्युशनवरनं, बघा येतोय. ट्युशन होते आज, परीक्षा चालू आहेत, अभ्यास पण चालू आहे, त्याच्यामुळं आज सुट्टी असल्यामुळं करतात अभ्यास, थोडंसं खेळतात पण. सारखं पण अभ्यास करून काय करायचं, म्हणजे सारखं पण अभ्यास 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 म्हणलं की पोरं वैतागतात. त्याच्यामुळं आता जर म्हणलं ना दादाला अभ्यास करत बस, लगेच वैतागते. करतो अभ्यास बरं का दादा आमचा हुशार आहे. आर्यन पण हुशार आहे. आर्यन झोपलाय आज.
आहे का नाही आर्यन? आर्यन मस्तपैकी चालली झोप आर्यनची. बघितलं का? आता उठलच बरं का, जागाच आहे. होय आर्यन, जागाच आहे आर्यन. वातावरण आपलं लगेच असंच होते. आज काय ऊन नव्हतं, आज आबाळ आल्यामुळं जरा शिरवळच होतं. तर टाका मग पटपट, कुणाला पाहिजे मसाला त्यांनी. एक मिनिट, आयुष्यभर पडला असता. ज्यांना मसाला पाहिजे, मिरची पावडर पाहिजे, धना पावडर पाहिजे, हळद पावडर पाहिजे, आपली शेंगदाण्याची चटणी पाहिजे, ज्यांनी ऑर्डर टाका लवकर. एक नंबर सगळे आपले आपला सगळा मसाला शेंगदाण्याची चटणी आहे ना, एकदम छान आहे, सगळ्यांना आवडते. तुम्हाला पण नक्कीच आवडेल. एकदा ताईने केलेला मसाला, शेंगदाण्याची चटणी, हळद, धना पावडर घेऊन तरी बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर एकदा घेतल्याशिवाय कळणार नाही, घेतलं की लगेच फोन करणार, ताई तुमचा मसाला छान आहे. एवढा विश्वास आहे माझा माझ्या मसाल्यावर. तर टाका मग पटपट ऑर्डर. आणि कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा, आपल्या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा आणि पत्ता व्यवस्थित टाका. आणि काय समस्या असल्या तर फोन करा ताईला, नंबर तर तुम्हाला दिलेलाच आहे आपला. तर टाका मग पटपट ऑर्डर. तोपर्यंत हे आता सगळं पॅकिंग करायचं, इथलं आवरायचं आणि मग स्वयंपाकाला लागायचं. तर कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. आणि कोणाला मसाला पाहिजे नक्कीच सांगा. व्हॉट्सअप नंबर आपला आहे दिलेला, त्याच्यावर संपर्क साधा. आणि ज्यांना मसाला पाहिजे त्यांनी व्यवस्थित आपला पत्ता करेक्ट असा द्यायचा. ते मिरचीचंही झालं आहे, त्याचा हाताची भगभग व्हायला लागली नुसती. तर टाका, कसे वाटते व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.